राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या लोकाभिमुख कामासाठी त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी सर्व स्तरातून मागणी होतीये. त्यानुसार शाहू महाराजांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी केंद्र सरकारकडे मागणी करणार असल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. शाहू स्मारक भवन आणि दसरा चौकात भरवण्यात आलेल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील ऐतिहासिक दुर्मिळ कागदपत्रांच्या आणि छायाचित्रांच्या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून पुरातत्व विभागाच्या वतीनं शाहू महाराजांचा जीवनपट उलगडणाऱ्या ऐतिहासिक दुर्मिळ कागदपत्रांचं आणि छायाचित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. 26 ते 30 जून दरम्यान शाहू स्मारक आणि दसरा चौक परिसरात भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे निवडक आदेश भाग 2 या ग्रंथाच्या सुधारित आवृत्तीचं प्रकाशन नामदार हसन मुश्रीफ आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत झालं. या प्रदर्शनात प्रामुख्यानं छत्रपती शाहू महाराजांचं दत्तक विधान, राज्यारोहण, शाहूकालीन पत्रव्यवहार, शाहू महाराजांनी दीनदुबळ्यांसाठी आणि समाजाच्या उद्धारासाठी केलेलं कार्य, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, कला, क्रीडा आणि अन्य विविध क्षेत्रातील राजर्षींचं कार्य, त्यांचे प्रशासकीय आदेश तसंच राज्यकारभार करताना वेळोवेळी घेतलेले निर्णय अशा निवडक कागदपत्रांचा समावेश आहे. तसंच शाहूकालीन दुर्मिळ छायाचित्रही प्रदर्शनात लावण्यात आली आहेत. पुरातत्व विभागाचे संचालक सुजित कुमार उगले यांनी या प्रदर्शनाची माहिती दिली. Kolhapur ला समृद्ध जिल्हा म्हणून ओळखलं जातं, त्याची खरी सुरुवात शाहू महाराजांनी केली असं उगले यांनी सांगितलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पुराभिलेख विभागाचे सहाय्यक संचालक सायली पिंपळे, दीपाली पाटील, महेश पाटील, विजय टिपुगडे, प्राचार्य अजय दळवी उपस्थित होते.